आगामी होणारी रायगड लोकसभेची निवडणूक व सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर पेण शहर पोलिसांच्या वतीनं गुरुवारी पेण शहरात शिस्तबद्ध रूट मार्च काढण्यात आला. तसंच लोकसभा निवडणुकीदरम्यान आदर्श आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करून मतदान शांततेत पार पाडावं, कोणत्याही प्रकारची परिस्थिती निर्माण झाल्यास पोलीस यंत्रणा सज्ज आहे, अशी माहिती रूट मार्चमधून पोलिसांनी दिली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं पेण उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय DYSP Shivaji Phadtare व पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ यांच्या मार्गदर्शनाखाली चोख व्यवस्था करण्यात येत असून पेण कार्यक्षेत्रात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसंच समाजकंटकांवर व गुन्हेगारांवर वचक राहून निवडणुका भयमुक्त वातावरणात पार पडाव्यात याकरता पेण पोलीस ठाणे हद्दीमध्ये ठिकठिकाणी रूट मार्च काढण्यात आले.
60,000 रुपये मला दिलाय, पण आपल्या माणसाला पाहिजे.